आई व आई, आपल्या इथं वाण कवा करतं व? वाण काय आता मी विचारच करून राहिली बिचारे, आज कराव का उद्या कराव, आज कराव का उद्या कराव. हा आता कामही लागले लागले साहेब बापा. हा नाही तर काम नाही राहत आणि आता वाण करायचं आहे तर कामच काम आहे बापा. मी विचारच करून राहिले ना बापा, कवा करायचं आणि कवा नाही तर बापा. अहो आई, तर मग तू घरी नको राहू ना, घरी नको राहू, मजुरी काही पाडू नको तू. मी काय म्हणून राहिली पाय, मी शाळेत जातो, तू कामाला जातो, तू 5 वाजता येतो, मी 5 वाजता येतो. तर आपण 5 वाजता पहिले तर आपण मार्केटात जाऊ आणि मार्केटातून आल्यावर मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 वाजता आपण हळदी कुंकू ठेवू. 6 वाजतापासून तर हळदी कुंकाला बाया येते, 5 वाजतापासून बोलावल्यानंतर 5 वाजतापर्यंत काही येत नाही. आणि कामाला जायच्या, मी शाळेत जायच्या आधी सर्व बाहेर सांगून देईन, माहीत असं असं हळदी कुंकू या, हळदी कुंकू हाय, अशा अशा टायमाला तुम्ही या, असं मी बायाला सांगून देईन, ते काम हलकं होऊन जाते. तसं करतं का पिंकी? माय नाही व बापा, शांताबाईले, गंगाबाईले, पार्वताबाईले हा विचारपूस करावं लागन ना माय वानाची, त्याले घेऊन जा लागन ना मार्केटमध्ये. त्यामुळे माय रश्मी एकटी एकटीच गेली व वाण घेऊन आली व वाण घेवासाठी त्याले न्या लागन बिचारे सोबत, तर त्याचा टाइम पावा लागन ना. मग आई विचारून घे तू त्याले, चल चलान काय म्हणून विचारून घे. उद्या चाललो जाऊन परवा वाण करून टाक. मग कामा कामा मांग काम कामा मग काम वाढतच जाते अजून. काय वाण घेवायला जातो व पिंकी? पैसे नाही ना पैसे नाही बापा. शॅम्पूच्या पुड्याच वाटतो ना मी. हा औंदाच्या साल शॅम्पूच्या पुड्याच वाटतो, 50 रुपयाच्या शॅम्पूच्या पुड्या घेऊन ये जा. हा आणि काही आपल्याला लावायला होते, काही उरून जाते, 20-25 बायले देणं होते. शॅम्पूच्या पुड्याच वाटू आपण. माय नाही आई, किती दिवस गरिबी दाखवशील, गरिबी आपल्या मागच धावून राहिली. आ एक दिन तर आपला येणच ना, एखाद्या दिवस आपला येण. आता मी ना शाळेत बोरं विकले तर मला 1500 रुपये झाले का नाही? हा लय बोरं विकले वाय मी ना शाळेत घेतो येतो सकाळी जाऊ जाऊ, तुला तर माहित आहे 1500 रुपये झाले. तर 500 रुपयाचं वाण होईन का नाही? वाण जास्त नको आणू, कमी कमीच बायाले बोला, आपण वाण चांगला आण. आ शांता काकू, गंगा काकू किती चांगलं चांगलं वाण देते आई तुले, देते का नाही? जे आपल्याला इस्तेमाल होते, जे आपण आपल्या उपयोगात येते असंच वाण देते. मग आपण शॅम्पूच्या पुड्या काय द्यायच्या? हा आपण 1 रुपयाची शॅम्पूची पुडी आणायची तर त्या जागी आपण 15 रुपयाचं एक वस्तू आणायचं. असं नाही काय आपण 300-400 रुपयाचं वाण आणू आणि मग लागेच तर 1000 रुपये हाय ठेवले. आणि आई 500 रुपयाची त्यासाठी एखादी नवीन साडी घेऊन ये आई, आणि त्याच्यावर रेडीमेड ब्लाऊज, म्हणजे मग तुला वाणाच्या दिवशी घालायला बरं होते ना. नाहीतर ठ्यास त्या ठ्यास त्या जुन्या जुन्या साड्या घालता आई तू. हा पटलं काय तुले? माय नाही हो बाई, एवढ्या मेहनतीने बिचार तू एवढे भक भक सकाळी उठून जाय माय, थंडीच्या पायरी बोर येचून आणि मास्तरी नाही इकले माय तू. एवढ्या मेहनतीच्या पैशानं मी कपडा लत्ता घेऊ का पोरीच्या पैशानं मेहनतीच्या? आ नाही बाई, मला शोभा नाही देत पिंकी असं. तू त्यासाठी कपडे घे मा, माय नको पाहू. हा आता तू ये दिवसा तू कपडे घे, माय काय हो मी घेऊन घेईन साडी, 200-300 रुपयाची साडी हा घेऊन घेईन मी, तू कपडे घेऊन घे. माय नाही व आई, हा सण पोरी बारीचा वय काय सुवासिनीचा वय? लागेच तर मी तुझी जुनी वाली साडी घालन, मी लागेच तर वाटलं तर मला, नाही तर मी माझ्या फराकच घालन. पण तू त्यासाठी 500 रुपयाची साडी घेऊन ये आणि त्याच्यावर एखादा रेडीमेड ब्लाऊज घेऊन ये आणि 500 रुपयाचं वाण घेऊन ये साजरं. हा आणि 500 रुपये आहे ते खर्चात लावजो. काय करतो मग सांग? करायचं आई चांगलं, माई इच्छा आहे बाई असं करायचं. बरं बाई, जास्त महागाची नाही घेत मग, 200-300 रुपयाची घेतो. काय व पिंकी साडी ना माळी बापा, तासभराचं काम. आई बाया किती रंगारंगाच्या साड्या घालते व रंगारंगीच्या साड्या घालते, त्या लोकांच्या घरी जाते तर मार नखरा करून जाते. आणि त्या इकडे पाहिल्यावर मला चांगलंच नाही वाटत, माई माय साडी बरीच जाते बापा असंच वाटते मला. म्हणून नाही का आई तू चांगली साडी घे बापा, मला माझ्या जीवाला चांगलं वाटतं मग. हा मी कशी राहू तिकडे. हा बरं बाई, मग शांताबाईला विचारा लागन आणि Shantabai, गंगाबाई, कोमल गिमल, हा पार्वती गी, आपण सगळेजण मग चालले जाऊ रात्री. हो आई, आई मी जरा शिकणे का कलावती ताईले विचारून येतो चालतं काय म्हणून. हा मग ते म्हणते बिचारे तुम्ही मला सांगतच नाही म्हणते. तर मी आई कोमल ताईच्या घरी जातो पहिले, तिच्यासोबत बोलतो आणि ते जर येत असेल तर मग तिला घेऊन मी कलावती ताईच्या घरी जातो. आई बरं बरं जाय बेटा, लवकर ये जो मा, अभ्यास गिभ्यास करजो. हा नववीचं वर्ष आहे, मग पुढच्या वर्षी दहावीत जातं, आतापासून अभ्यासाची सवय लागते, मग लवकर जाय ना लवकर ये ना अभ्यासाला बस. काव पिंकी येतो ना लवकर? हो आई, आई त्यापेक्षा मला काळजी आहे बाई अभ्यासाची. आणि आई मी अभ्यासात एवढी फुल ट्रेन झाली हो, एका तासात मी पुरा अभ्यास करतो. मला सगळंच लक्ष देते आता. मी रोजच सर मॅडम जेव्हा शिकवते का नाही तेव्हा मी मस्त एकटक लक्ष ठेवतो आणि माझे लक्ष फक्त, माझा फोकस फक्त त्याच्यावर त्याच गोष्टीवर राहते. आजूबाजू इकडे तिकडे पाहत नाही आई, काही विचारत नाही आणत, नुसतं त्याच विचारत आहे. त्याच्यामुळे नाही काही मी लय हुशार झाली आता. बरं बरं काही हरकत नाही, पण अभ्यास करत जाय. हो आई जाय मग, बरोबर जाय बापा आणि बरोबर ये. हो हो आई. माय पिंकी लय विचारी काय बाई, विचारी कसाले माया लय विचार करते बापा. एकुलती एक पोट्टी आहे पण भला विचार करते माया मला. हो पाय बरं माय, खरंच बाई आपल्या लेकरू तर आपलंच लेकरू असते. ते म्हणे आई म्हणे मी बोरं विकन म्हणे ना माझ्यासाठी कपडे घेन म्हणे. तिचं मन कसं फिसललं आता, सगळ्या जणी चांगलं वाण करते, चांगल्या साड्या घालते, तिला दिसते का नाही डोळ्यानं. हो म्हणून तिचं मन फिसललं, म्हणून म्हणते आई चांगलं वाण ठेव म्हणते आणि सरेले सारखं वाण दे म्हणते आणि साडी घे म्हणते. माय खरंच ना बाई अशी विचारित पोरगी आहे हो माईवाली. असू दे बापा, देवा अशी सुधराव रे बापा इले. विठुरायाचे रूप पाहुनी हो विठुरायाचे रूप पाहुनी आनंदी आनंद झाला, चला हो मुखाने श्री विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. मोठा देव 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 करते आणि पायशीन ती इकडे सुनीचा असा वाका करते. चल बाई झालं बापा अंगण सप्पा, आता भल्ला सप्पा चक दिसून राहिलं. काय माणूस तर झाडलं काय झालं, तर पाळा पडते हो बापा, पाला पडाले कचर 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 पाय पडला का तुटते. आता मस्त सप्पा चक दिसून राहिलं बापा. पाहुणे घेऊन आले, पाहुणे इथं दाखव काय कडे पहिन बापा, कवा येते पाहुणे, आज येते उद्या येते, आज येते उद्या येते, येऊनच राहिले कवाचे तर. कलावती, आय कलावती, काय करून राहिली गड्या पोरगी, आवाज नाही देऊन राहिली ना काही नाही. अम्मा हे रंबा फुगलीच्या फुगलीच आहे वाटते दोडक, हिला टाचणी मारलीच नाही वाटते कोणी, असं हे फुटलंच नाही वाटते, तसं तसंच आहे. हिला कसं फोडावं आता बापा, हा मार टम्म फुगलाय.
प्रिया
हे बघा माझ्या अंगाला हात नाही लावायचा, बिलकुल हात काढा माझ्या अंगावरून, मला हात पण सहन नाही होत तुमचा, बिलकुल हात काढा माझ्या अंगावरून. काय हक्क आहे तुमचा माझ्या अंगावर हात ठेवून राहिले? चला हात काढा, बिलकुल हात नाही ठेवायचा.
अरे बा प्रिया सोड ना आता, राग सोड ना बा. काय ते ते घराचे कागदपत्र आणले होते, कुठे ठेवले आहे ते दे ना थोडीशी, तहसील मध्ये जाऊन येतो ना आज, रिकामा आहे तर.
कायले हा तुम्हाला इथं आल्यावर काम सुचते का? लोक म्हणते ना तुम्हाला तुमच्या घरी असल्यावर काम नाही सुचत का म्हणते, तहसीलचे महसीलचे, इथं आल्यावर तुम्हाला काम काहून सुचते म्हणते, फालतूचे म्हणते. आ कशाला इथे येऊन काम करायचं, कशाला कशाला देऊ तुम्हाला मी सर्टिफिकेट वगैरे? आणि कोण लागते मी तुमची? आ कोण लागते मी? मी तर मोलकरी नाही, घर घर झाडणारी मोलकरी नाही मी. मी काही बायको होय का तुमची? बायको असाले?
प्रिया किती काही काही झालं आपण नवरा बायको होय, असं भांडण झगडे चालूच राहते, तर समजून घ्या लागते.
मी काही कोणाची बायको नाही, काही कोणाची काही नाही वाय, सूनवारी नाही, फोनवारी नाही, काही नाही. ओ ओ कोणी असाले तर काय लेव बापा, काय लेवळ्या रंगाची राग करतो त्याचा, आमचा राग त्याच्यावर काय काढतो?
नवरा वय ना किती काही काही झालं तरी. आ आयुष्यभर नवऱ्याला सोबत न्या लागते, जिंदगानी काय लागते त्याच्यासोबत. अशी नको करू त्याच्यासोबत, दिवस सांगून मग येत नाही. हो मोठी बोल नको बोल नको बायको होय नाही होय नाही अशी करू राहिला. बायको होय म्हणून नसतो तुझ्यासोबत बोलायला आला का नाही तो फुगला होता तो डबल त्याजवळ बोलायला आला. कायले आमचा राग त्याच्यावर काढतं कायले? आमच्यासोबत फुग ना तू, दोडक्यासारखी फुग. आम्ही टाचणी नाही मारत तुला, फोडतही नाही आम्ही, पण नवऱ्यासोबत तर सुधीर आहे तू, नवऱ्यासोबत सुधीर आले. हो नवरा तेवढा ढंगाचा आहे ना, भांडणं लाव्या वानाचे. हो तुम्ही भांडणं लावून देत जा नवरा बायकोचे आणि शावासारखे अलग हात शकत बसत जा. आम्ही कायले भांडणं लावले वा? उली शाळाचं एवढं मोठं करून राहिली तू, एक मोठी सवय आहे वा, सवय असाले. आ ह्या एवढा मग उलीचा कागद फाटला असला का ह्या कागद फाडते, फाडतल्या फाडत फाडतल्या फाडतच नेते. असं नाही का बा त्याला चिकटपट्टीने चिपकवाव, गोंदाने चिपकवाव, नाही तर जेवढा फाटलाय तेवढाच फाटला राहू द्या. तुला असं मार फाडाची आदत आहे, मार वाढवतो एखादं प्रकरण अशी वाढवतं का सरल्यानं सरत नाही का बैस होय तू. भांडणं लावे वानाचे म्हणते, त्या अंगात असं अबद गुन्हा आहे, अबद गुन्हा असाले, अबद गुन्हा आहे म्हणते. पयाली का मी कोणासोबत पयाली काय म्हटलं? आ काहीचं काही बोलता सासूबाई? बाबू हे रोजच्या रोजच्या रोज रोजच्या रोज काय घराणं होय तुमचं? आ फालतूच्या फालतू सांगून राहिली तुला राग येऊ का काही हो? युली घेऊन चालला जाय तू, शहरात चालला जाय. तुम्ही दोघं जण सुखानं जिंदगानी करा बाबा, तुमचा एक पैसा नाही पाहिजे मला, आणि तुम्ही माझी सेवाही नका करू. आ जाय, मी तुझी माय नाही होय, तू माझ्या पोरग नाही होय, तू माझी सूनही नाही होय, जाय. हो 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 बापा पायजा, पोरगी वागून घ्या पण जवळ नाही वागवत, लक्षात ठेव जा. पाय घासत आमच्या जवळ शा लागन, हाकलून देऊन राहिल्या मोठ्या तर पाय घासत मरण हो बाई, पाय घासत मरण माहीत मी नाही येन त्या दारात, नाही येन हो बापा, नाही येन त्या दारात. एवढ्या रंगाशी बोलून नको घेऊ हा, आणि एवढं काही पाप लावून नको घेऊ तू, जाय पाप नको लावू मले. हो हो साऱ्या तोंडाच्याच गोष्टी आहे.
चल बरं प्रिया, आपली बॅग भर लवकर चल इथून. ह्या आपल्याला चिडचिड चिडचिड मस्त काले पटत नाहीये. मी मरून जाईन, डोकं दुखून राहिलं माझ्या, लय डोकं दुखून राहिलं. आई तू तुझ्या भाषण बंद कर आणि तू बायको तू तुझे भाषण बंद कर, भर बॅग चल आपल्या गावाले. हा आम्ही शुद्ध जमलं तर पोरीचा भाऊ म्हणून एका दिवसापुरता नेमलेला भाऊ म्हणून आम्ही लग्नात येऊ. हा बस.
हो हो जाणार रे, जाय जाय जाय, पाहतो मी पाहतो म्हणून तर म्हणते. हो अव रिश्तेदार कामाचे नाही म्हणते, घरचाही कामाचं नाही तर दारचे कामी पडून राहिले. हो चालला जाणार रे, चालला जाय जाय. बायकोची साली का तुला शेवटी 9 महिने 9 दिवस पोटात वागवलं, लाईनाचा मोठं केलं, हा आणि 2 दिवसाची बायको आली तर तिच्यासोबत मार गेल पाडून राहिलं आहे ना. बायकोची चाल तुला शेवटी. असं नाही का बा बसून थोड्याशा गोष्टी समजावून घेतल्या पाहिजे, थोडीशी मीटिंग भरवली पाहिजे, चर्चा केली पाहिजे, काय झालं कशाने झालं. हा तिथं वाद निपटवत नाही. हा भर बॅग चल, भर बॅग चल. म्हणजे दुसऱ्या समोर कशी आपल्या माईची इज्जत घालाव हे फक्त लेकराईलाच समजते आणि हे फक्त लेकराईनच कराव, लेकराईनं. हो ज्याच्याकडून अपेक्षा नाही राहत ह्या गोष्टीची. काय ले बा आमच्या तुमच्या घरात चिडचिड चिडचिड होते, आमच्या भांडणही लागते ना, आमच्या कामही वाढते तुमच्या घरात. तुम्हाला मस्त शावासारखं राहिले पाहिजे, शावासारखं घुमायला पाहिजे, मोबाईल घ्यायला झाले पाहिजे तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत. काय ले बापा आम्ही आडखुटी आणाव जातो ना आम्ही. आता काय म्हणा लागते बायकोची आली याची आली त्याची आली, असं आता का बायकोच्या नावानं टॉर्चर करायचं काय मग? हा बायकोच्या नावानं ब्लॅकमेल करायचं आहे ना, म्हणजे आपली गलती नाही दाखवायची, समोरच्याचीच गलती दाखवायची. वा रे दुनिया, वा वा वा.
सासूबाई, तुम्हाला पोरगी आहे, तुमची पोरगी सासूच्या घरी जाईल आता. प्रत्येकावर दिवस येते, प्रत्येकालाच लेकीबाई असते. सो समजून का बोलत जा तुम्ही. तुला ह्या गोष्टी कशा समजते हो चबर तोंडे? ह्या गोष्टी कशा समजते तुले ज्ञानाच्या? हा, तुम्हाला लेक बाय हाय, तिले सासूरायन एवढ्या रंगाचं बोललं का? थोडीशी समजदारी घेतली तर काय होते वा? चांगली म्हणता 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 डोक्यावर चढली हो तू वा. नाही, तुमचं म्हणणं काय हो? तुम्ही जसे बोलान तसं वाग, तुम्ही जसे करान तसं करू द्या. हा, आम्ही म्हटलं तेच करा, तुम्ही काहीच नका करू तुमच्या मनानं, असं तुमचं म्हणणं आहे बापा. अरे बा, पण सगळ्याच्या मतानं चालायला लागते सासूबाई, थोडं समजून घेत जा तुम्ही. हा, बोलणं चालणं थोडंसं व्यवस्थित पाहिजे. काय माय माय तोंडाशिवाय आणतो बापा, दोन्ही तबल्यावर असे तप तप हात ठेवतो व तू व बापा. चांगली बोलत, उलटी बोलत, सरकी बोलत. धन्य हो माऊली तुले, धन्य हो बापा. चालली मी, डोकं कुठ झालं मायावाला. एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, हमने सोचा न था. खरंच बाई, काजल कमलापासून माझ्या जिंदगीत छुटकारा भेटला ना, तेव्हापासून मी इतकी सुधारली, मी इतकी संस्कारी झाली, इतकी छान राहते मी. माझ्यासोबत किती लोक छान बोलतात, किती छान लोक भेटले मला, किती छान वागतात. म्हणजे मला असं काही गिल्टी फील नाही होत. खूप छान वाटत आहे मला. मी माझ्या लाईफमध्ये खूप खुश आहे आणि मी माझ्या लाईफमध्ये आता मला पार्टनर नसला तरी पण मी खुश राहू शकते. इतका मला आनंद होत आहे, इतकी मी खूप सुंदर आणि खूप छान वाटत आहे मला. असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त कोणी नाही आणि माझ्यापेक्षा कमी कोणी नाही. मला बस असंच वाटू लागला. आणि मी कधी विचारही केला नव्हता, मी कधी विचारही केला नव्हता की माझ्या जवळ 1.5 लाखाचा मोबाईल राहील म्हणून. मी तर माझ्यासोबत म्हणजे उम्मीद फक्त 5-6 हजाराची ठेवली होती. 5-6 हजार कुठे आणि 1.5 लाख कुठे. बघा, म्हणजे माणसाच्या जीवनात म्हणजे यश आलं ना की म्हणजे इतक्या इतक्या टोकाच्या शिखरपर्यंत नेऊन टाकते ना की तिथे म्हणजे आनंदाची हद्दच पार होऊन जाते. काय करत आहे ग कलावती दीदी? काही नाही ग, बस अशीच बसली आहे मी, मोबाईल बघत आहे. हो का? आम्हाला असं ऐकायला आलं की तू बा नवीन मोबाईल घेतला म्हणून, खरं आहे का? हा नवीन मोबाईल आहे का तुझा? हाच तो मोबाईल हाच आहे का? हो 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 हो, नवीन मोबाईल घेतला ना. आईने सांगितलं का तुम्हाला? हो, आजीने सांगितलं ना आम्हाला. बघू जरा किती रुपयाचा झाला तर. अगं काही विशेष नाही ग, 5-6 हजाराचा आहे आणि त्यामध्ये बघण्यालायक काय आहे ग? असा साधा सुद्धा मोबाईल सारखा मोबाईल आहे. अगं बाई, त्याचं कव्हर मग तू आयफोन सारखा घेतला, तो तर पूर्ण आयफोन सारखा दिसत आहे ग. आ, आणि तू 5-6 हजाराचं सांगत आहे का बरं? अशी खोटी बोलताय का ग तू? श्श्श, जास्त नको बोलू, जास्त नको बोलू. I mean तू होय आयफोनच, पण मला घरी सांगावं लागलं की 5-6 हजाराचा आहे म्हणून. माझा आयफोन 1.5 लाखाचा आहे. मी माझ्या एवढ्या म्हणजे कामाला जायची ना मी, माझ्या मागे काय होतं? काहीच नाही, माझा पैसा वाचून जायचा. तर मी म्हटलं एकदाच मोबाईल घ्यायचा आणि मला रील्स बनवायची आहे, स्वतःची इमेज वाढवायची आहे, मला रील्स स्टार व्हायचं आहे, यूट्यूब स्टार व्हायचं आहे. त्यामुळे मी इतका महागाचा मोबाईल घेतला. तर सो प्लीज तुम्ही याची म्हणजे अशी अशी खबर नका करू आणि कोणाला सांगू नका. अय्या, मी घाबरूनच गेले बापा. हो ना बाई, त्यात काय ग, आता मी दोघी जणी आहे, नाही सांगत कोणाला. ठीक आहे ना, असते कोणाची पर्सनल लाईफ आणि कोणाचे पर्सनल इश्यू असतात, कोणाचे पर्सनल ज्यांना वर्क करायचं असतं, कोणाला सांगायचं नसतं वगैरे वगैरे, नाही का? ठीक आहे, आम्ही समजू शकतो, काही हरकत नाही. पण 1.5 लाखाचा मोबाईल म्हटलं आणि ते पण तुझ्याजवळ, तर प्रत्येकच जण तुला क्वेश्चन्स करतीलच ग. नाही नाही नाही, ते म्हणजे कसं ना, माझी तुम्ही समजून बरं समजून तर घ्या तुम्ही <laughs> माझे इमोशन्स, माझी फिलिंग्स समजून घ्या. ए दीदी, एक काम करशील का ग? माझ्या घरी ज्या दिवशी वाण राहील ना त्या दिवशी मला तुझ्या मोबाईलमध्ये फोटो काढू देशील का? मग तूच काढ, तूच येतो माझ्या घरी, तूच काढशील फोटो. मी एक छान साडी घालणार आहे आणि माझी आई पण नवीन नवीन साडी घालणार आहे, तर तुझ्या मोबाईलमध्ये फोटो काढशील हा? बरं बरं पिंकी, काही हरकत नाही, फक्त कोणाला नाही का सांगू नका, बस इतकंच माझं म्हणणं आहे. बरं बरं ताई, तू कसा घेतला का? तुला इतकं नॉलेज आहे का मोबाईल मधलं? म्हणजे तुला समजलं कसं बा मोबाईल कसा घ्यायचा, कसं बघायचं आणि ते तो त्याच रेटचा आहे का, म्हणजे असं वगैरे वगैरे इश्यूज, म्हणजे कसं कोणाच्या थ्रू घेतला असं म्हणायचं आहे मला. नाही ग, तो माझा बेस्टी आहे ना, माझा बेस्ट फ्रेंड झाबरू नाही का ग, बिल्डर, त्याच्या थ्रू घेतला मी. मी त्याच्यासोबत थोडी म्हणजे क्लोज फ्रेंड आहे तो माझा, तर त्याच्या थ्रू घेतला मी. तर आमचं म्हणजे असं कोणाला माहीत नाही आम्ही मित्र आहे, मित्र मैत्रीण आहे म्हणून. ते कसं आहे ना, आम्ही मित्र मैत्रीण राहू आणि जमाना काही वेगळाच विचार करते, त्यामुळे आमचं असं दिखावा नाही करत आम्ही मैत्रीचा, असं म्हटलं तरी चालते. अय्या हो का? अरे बोला ना, तुम्ही कशासाठी आला होता ग? हा म्हणजे मला माझी आठवण कशी काय आली तुम्हाला बा, तर म्हणून मी म्हणजे असं विचारायचंय मला का तुम्ही कशा आला बा, कुठे गेला होता का, अशा असं विचारायचंय. हो दीदी, मी सांगणारच होती अगं, माझ्याकडे वाण आहे, तर आम्ही सगळेजण वाण आणायला जाणार आहे मार्केटमध्ये, तर तू चलत असेल तर तू पण चल, असं तुला बोलायचं विचारायचं होतं, म्हणून त्यासाठी आम्ही आलो. हो का? हो येईल ना ग, मी येईल ना. कधी चालले तुम्ही मार्केटला? आम्ही का दिवस तर ठरवला नाही, पण जेव्हा जाईल तुला आवाज देईल तर तेव्हा तू तयार होशील. बरं बरं ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही, होईल मी तयार. हो हो. ए बसा, तुमच्यासाठी मी मॅगी करते, आपण नाही का तिघी जणी मस्त मॅगीची पार्टी करू. मॅगी? अय्या मला मॅगी नाही आवडत पण. ठीक आहे ना, मी तुझ्यासाठी शेवड्या करते. एक काम करते, मी सगळ्यांसाठी शेवड्याच करते मग. <laughs> बरं बरं ठीक आहे, करा, मी बसतो. क्लोज फ्रेंड तर हिचा बरा वाटून नाही राहिला. क्लोज फ्रेंड क्लोज फ्रेंड करते हे, पण काहीतरी वेगळंच मॅटर आहे. क्लोज फ्रेंडचं नाही, क्लोज फ्रेंडचं नाही, ट्रू लव्ह आहे हिचं. हे काय सांगते कली, आ पाय ना कसं उघडते, पाय ना पाय ना, हे दोन चार वेळा पाहुणे पाहू दे ना, त्याच्यासोबत पये नाही पाहायचं तू. हे फक्त गाव बाजार करून राहिली, हे मस्त गुमसुम मध्ये काम करून राहिली. आपल्याला म्हणते आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो म्हणते. ठीक आहे, आयफोन तिला दाखवलं नाही, सोबत घेऊन गेली असं म्हणा, आज ना उद्या दाखवणच. हाय ना हाय ना, मलाही तसंच वाटत आहे, मलाही तसंच वाटत आहे, बिलकुल डाऊट नाही, तसंच गेला. जाऊ दे म्हणा पिंकी. तर बघा मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग आपण उद्याच्या भागामध्ये. Bye, good night.